सासू सासरे पण येणार होते, वातावरणामुळे येऊ शकले नाहीत. असे सर्व माझे नातलग उपस्थित असणारे भाऊ, बहिणी, वहिनी, जावा, ननंदबाई, मुले, दीर, भाचे, मुलं माझे, जावाई, सुनबाई, या सगळ्यांना आणि विशेषतः या गावकऱ्यांना, संस्थाचालकांना माझा खूप अभिमान आहे. एवढी अपेक्षा या सगळ्यांकडून मी केली नव्हती. मी फक्त माझं कार्य करत गेले. माझं शिक्षण प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण लामजना जिल्हा परिषद शाळेमध्ये झालेलं आहे. एकोणीसशे त्र्याऐंशीला माझी दहावी झालेली आहे. त्या काळी ग्रामीण भागामध्ये मुलींना शिकवणं म्हणजे कठीण वाट वाटायचं, परंतु माझे वडील आणि मामा आणि माझे आजोबा दिगंबरराव पाटील यांनी मला तिची इच्छा आहे, वडिलाची इच्छा आहे तर तिला शिकू द्या असं म्हणून दहावी आणि त्यानंतर अकरावी बारावी आणि बी एस सी मी बसवेश्वर कॉलेजला केले. मला संधी मिळतच गेल्या. बी एस सीला लास्ट इयरला असताना मी मुलींची प्रतिनिधी पूर्ण कॉलेजमध्ये एल आर म्हणून प्रतिनिधित्व केलेलं आहे. आणि नंतर बी एडला माझ्या कालावधीमध्ये लातूर जिल्ह्यातले बी एड बंद होते आणि बी एडसाठी मला कोल्हापूरला माझ्या मामाचे मित्र डी एस पी घाडगे साहेब यांनी कोल्हापूर विद्यापीठामध्ये मला ॲडमिशन घेऊन दिलं आणि यशस्वीपणे तो काळसुद्धा मी कोल्हापूरला शिवाजी विद्यापीठामध्ये बी एड केलं आणि संपूर्ण विद्यापीठातून बी एडला मी मुलीमधून दुसरी आले. बी एड लागण्याच्या अगोदर आत्ता कापसे सरांनी प्रास्ताविकामध्ये सांगितलं की मला आपल्या या विद्यालयामध्ये निकाल लागण्याच्या अगोदर बोलावलं आणि मी अध्यापनाचं काम सुरू केलं. निकाल लागल्यानंतर कैलासवासी हजगुडे सर, म्हणजे एक एक गोष्टी मला आता खूप आठवत आहेत. इतके दिवस या गोष्टी मी विसरून गेले होते, पण आज सगळ्या गोष्टी मला आठवतात. हजगुडे सरांनी बी एडला रिझल्ट लागल्यानंतर इथंच तुमच्या सगळ्या विद्यार्थ्याच्या समोर माझा सत्कार केला.
संस्थेमध्ये विज्ञान जागा विषयाची जागा रिक्त होती आणि कापसे सरांनी मला आणि माझे भाऊजी आणि बाबा यांनी निरोप पाठवून येतं येथे बोलवून घेतलं. कसली इंटरव्ह्यू न घेता मला अधिकृत अकरा जून एकोणीसशे नव्वदला माझी नेमणूक केली. ते आजपर्यंत पस्तीस वर्ष तीन महिने आणि वीस दिवस, हर्षदा तीन दिवस नाही वीस दिवस मी माझी सेवा पूर्ण केलेली आहे. यातील एकोणतीस वर्ष विज्ञान शिक्षिका म्हणून मी काम केलेलं आहे. त्या कालावधीमध्ये तो कालावधी माझा खूप छान गेला शिक्षिका असतानाचा. आणि या काळामध्ये माझे सहकारी Patil sir, Awate sir, Shaikh sir, Mule sir, Birajdar sir, Lonare sir सगळ्यांनी मिळून आम्ही विज्ञान, गणित, इंग्रजी या विषयावर जास्त भर दिला आणि दहावीला जास्तीत जास्त विद्यार्थी, माझ्यासमोर बसलेले त्यातले काही विद्यार्थी हे गुण जास्तीत जास्त टक्केवारी कशी घेतील यासाठी आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला. विद्यार्थ्याला विज्ञान विषय अधिक सोपा करून संकल्पना समजावून सांगून विज्ञानाची गोडी लावण्याचा आम्ही सगळ्यांनी आणि विशेषतः मी आवटे सरांनी प्रयत्न केला. या कालावधीमध्ये इन्स्पायर अवॉर्ड असेल, तालुका, जिल्हा, विभाग असे विज्ञान प्रदर्शनामध्ये आम्ही सहभाग घेतला आणि विद्यालयाला पहिला दुसरा क्रमांक आम्ही मिळवून दिला. याच कार्यामध्ये विद्यार्थ्याचा सुद्धा तेवढाच वाटा आहे. आता सगळ्यांनी सांगितलेल्या पद्धतीनं आणि माझ्या मुलांनाही सांगितलं की मम्मी किंवा मॅडम खूप स्ट्रिक्ट आहेत, परंतु हे सर्व विद्यार्थ्याच्या हितासाठी मी रूप घेते. मी मुलांना कधीही दुय्यम वागणूक दिलेली नाही. कधीच कोणत्याच विद्यार्थ्याला हुशार किंवा ढ, गरीब, श्रीमंत असा भेदभाव केला नाही. त्यांना नेहमी त्यांच्या भविष्याचा विचार करण्याची सवय लावली. ते या विद्यालयाचे, गावाचे, त्यांच्या आईवडिलांचे, आमच्या गुरुजनांचे नाव कसं उज्ज्वल करतील यासाठी आम्ही प्रयत्न केला. विशेषतः मी माझी ती भूमिका ठेवली. मी जरी वरून कठोर वाटत असले तरी आतून काय आहे हे माझे जे विद्यार्थी घडले त्यांना त्यांचं भलं झालं यांना माहिती आहे. याच काळामध्ये कैलासवासी हजगुडे सर यांचंही मला मार्गदर्शन लाभलं. मी शिष्यवृत्ती परीक्षा असेल, एन एन एम एस असेल, दहावीच्या जादा तासिका असतील, त्याचबरोबर आमच्या शाळेमध्ये खेळामध्ये विशेषतः प्रावीण्य मिळत गेलं. त्या काळामध्ये सुद्धा आमचा मुलीचा दहावीचा नववी दहावीच्या मुलींचा कबड्डीचा संघ होता. तो संघही आम्ही जिल्हा तालुका विभागापर्यंत नेला आणि तिथंही प्रथम दुसरा क्रमांक आम्ही मिळवत गेला. या प्रॅक्टिस कबड्डीच्या प्रॅक्टिसचा म्हणजे सराव आम्ही शाळा सुटल्यानंतर करायचो. त्याच वेळेस लांब उडी, उंच उडी, कुस्ती अशा सर्व खेळामध्ये आपल्या विद्यालयानं नाव केलेलं आहे. त्यात माझा सुद्धा थोडाफार वाटा आहे. बाहेर बाहेरगावी या सगळ्या मुलींना कुठं पाठवायचं म्हणलं की हाजगुडे सर ही जिम्मेदारी माझ्यावरच सोड सोपवायचे. तशी मला सुद्धा खेळाची आवड होतीच. आणि एक डिसेंबर दोन हजार एकोणीस पासून मुख्याध्यापकाची जिम्मेदारी संस्थेनं मला दिली आणि मला अभिमान आहे, तुम्हा सर्वांना अभिमान आहे की या संस्थेची पहिली मुख्याध्यापिका महिला म्हणून मी ते पद भूषवलेलं आहे. पद भूषवल्यानंतर भूषवल्यानंतर दोन तीन महिने झाले नाहीत की कोरोनाची महामारी सुरू झाली. हा काळ आम्हा सगळ्यासाठी कठीण होता. जागतिक महामारी आली, शाळा बंद पडल्या, लॉकडाऊन आले आणि त्याचबरोबर दुसरं संकटही असं आमच्यावर उभा राहिलं की आमचे संस्थेचे अध्यक्ष बाबा आमच्यातून निघून गेले. हे सगळं सांभाळताना, सगळ्यांचा सहवास घेत असताना मुलांना कुठंही मागे, मुलं कधीही मागे राहू नये यासाठी आम्ही प्रयत्न माझ्या सहकार्याने आम्ही केलं. ऑनलाईन काम मुलांनी आणि फैयाज सरनी मला शिकवलं. आज कुठलंही शासन दरबारी असेल किंवा कोणतंही काम असेल, आम्ही पेंडिंग असं ठेवतच नाही आणि हे सगळं फैयाजमुळे शक्य झालेलं आहे. लातूर औसा ऑफलाईन असेल की ऑनलाईन कामं असतील, हे सर्व काम फैयाज आणि ईश्वर वाडकर सर यांच्यामुळे अपडेट होत गेले. तुम्हाला नवल वाटेल, मी अगदी सहा वर्षाचा कालावधी मुख्याध्यापक पदाचा घालवलेला आहे आणि या कालावधीमध्ये कुठली शिक्षण विभागाची मीटिंग जर सोडली तर मी कोणत्याच कामासाठी ऑफिसच्या लातूर आणि औसा येथे गेलेले नाही. नवेल वाटेल तुम्हाला या सगळ्या गोष्टी. इतके दिवस सेवानिवृत्त होत आहे असं मला काही वाटलंच नाही, परंतु जेव्हा संस्थेनं हा कार्यक्रम